सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या दिवाळीतील सर्वात मोठा आणि अत्यंत महत्त्वाचा दिवस, कारण उद्या आहे लक्ष्मीपूजन. बघा, लक्ष्मीपूजनाशिवाय दिवाळी ही अपूर्ण आहे. लक्ष्मीपूजनामुळेच दिवाळीला खरा अर्थ आहे. लक्ष्मीपूजनाचा दिवस हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घरात प्राप्त असणाऱ्या लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, मनात असणाऱ्या ज्या काही इच्छा असतील त्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी लक्ष्मीपूजनाचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच लक्ष्मीपूजनाला करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या जेव्हा तुम्ही लक्ष्मीपूजन कराल त्याच वेळात तुम्हाला एक रुपयांचे पाच नाणे म्हणजे एक रुपयांचे पाच सिक्के हळदीच्या पाण्यात बुडवून या एका ठिकाणी ठेवायचे आहेत. जर उद्या लक्ष्मीपूजनाला हा एक उपाय तुम्ही केला, एक रुपयांचे सिक्के जर तुम्ही या दिशेला ठेवले तर तुमच्या घरात वर्षभर पैसा येत राहील. घरात असणारं दारिद्र्य घराच्या बाहेर जाईल. घरात असणारी जी काही गरिबी आहे ही गरिबी नष्ट होईल. सतत याच्याकडनं पैसे माग, त्याच्याकडनं पैसे माग, कर्ज काढ, व्याजी पैसे घे, ह्या ज्या काही आपल्या आर्थिक समस्या आहेत ह्या सगळ्या समस्या दूर होतील. एक रुपयांचे पाच सिक्के उद्या लक्ष्मीपूजनाला हळदीच्या पाण्यात बुडवून ठेवल्याने तुमच्या घरात अवघ्या काही तासांमध्ये लक्ष्मी यायला सुरुवात होईल. बंदिस्त असणारे लक्ष्मीचे म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचे जे मार्ग आहेत ते चहूबाजूने खुले होतील. आर्थिक प्रगती व्हायला लागेल, आर्थिक वाढ व्हायला लागेल आणि तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या समस्या दूर होतील. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे प्रत्येकालाच. आता ही सांगण्याची गोष्ट नाहीये कारण दिवाळीत आपण लवकर उठतोच. कमीत कमी सहाच्या आत तुम्हाला उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात गोमूत्र गंगाजल घालायचं आहे, कारण बघा दिवाळीतील लक्ष्मीपूजनाला, नरक चतुर्दशीला, दिवाळी पाडव्याला अभ्यंग स्नानाचं महत्त्व हे विशेष आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सूर्योदयाच्या पूर्वी स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात गोमूत्र, गंगाजल, पंचगव्य, चिमूटभर हळद घालायची आहे. अंगाला उटणं लावायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पवित्र स्नान करायचं आहे. स्वच्छ सुंदर स्नान झालं की छान वस्त्र परिधान करायचं आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळीच उठल्याबरोबर, अंघोळ झाल्याबरोबर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, कारण सकाळपासून रात्रीपर्यंत संपूर्ण दिवस हा लक्ष्मी प्राप्ती करता असतो. लक्ष्मी उंबरठ्यावरून आपल्या घरात येत असते. जर उंबरठ्याला हळदीचं छान लेपन केलं तर माता लक्ष्मी तुमच्या घराकडे पळत येते, धावत येते, खेचून येते.
म्हणून उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दारात तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. आपल्या देवघराच्या समोर छान तुपाचा ते-, तेलाचा दिवा लावायचा आहे. तुळशीच्या समोर तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा आहे. सगळ्याच ठिकाणी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी तुम्हाला दिवे लावायचे आहेत आणि संध्याकाळी सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. आता संध्याकाळी आपण लक्ष्मीपूजनाची जी काही पूजा करणार आहोत किंवा करतो ती करायचीच आहे. जेव्हा तुमची लक्ष्मीपूजनाची सगळी पूजा होऊन जाईल सगळं काही, त्याच्यानंतर हा उपाय करायचा. या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक छोटंसं भांडं किंवा एखादी छोटीशी प्लेट. त्या प्लेटमध्ये घालायचं आहे पाणी. शुद्ध पिण्याचं जे पाणी असतं हे ग्लासभर पाणी तुम्हाला घालायचं आहे. थोडंसं त्याच्यामध्ये गंगाजल घाला, एक अर्धा झाकण गंगाजल घाला आणि यामध्ये एक, एक चमचा किंवा दोन चमचे हळद घाला. आता हळदीचं पूर्ण व्यवस्थित हे पाणी मिक्स केलं की त्याच्यानंतर एक एक रुपयांचे पाच सिक्के त्या हळदीच्या पाण्यात घाला. पाचही सिक्के हळदीच्या पाण्यात घाला. हळदीच्या पाण्यात तुम्हाला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं तरी हे पाचही सिक्के तिथे बुडवून ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर पंधरा ते वीस मिनिटं झाल्यानंतर हळदीच्या पाण्यातून एक एक रुपयांचे पाचही सिक्के बाहेर काढायचे आहेत. बाहेर काढल्यानंतर तुम्हाला या पाचही सिक्क्यांवरती पुन्हा एकदा स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि पाचही सिक्के धुवून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर आपल्याला लाल रंगाचे छोटे छोटे पाच कापड किंवा कागद असेल तुमच्याकडे तर पाच छोटे छोटे कागदाचे तुकडे असे तुम्हाला घ्यायचे आहेत. देवघराच्या समोर हे पाचही कागदाचे तुकडे किंवा पाचही कापडाचे जे फडके आहेत ते तुम्हाला ठेवायचे आहेत. प्रत्येक कागदावर किंवा कापड घेतलं असेल तर कापडावरती एक एक सिक्का ठेवायचा आहे. ठीक आहे, एक एक सिक्का ठेवायचा आहे. एक एक सिक्का ठेवल्यानंतर प्रत्येक सिक्क्याला हळदी, थोडं कुंकू अर्पण करायचं, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या. प्रत्येक सिक्क्यावरती एक एक तुरटीचा खडा ठेवायचा, त्याच्यासोबत एक एक फुलवाला लवंग ठेवायचं, त्याच्यासोबत एक एक हिरवी वेलची ठेवायची. पाचही सिक्क्याने एक एक वेळी अगरबत्ती ओवाळून घ्यायची, दिवा ओळ ओवाळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर हे पाचही सिक्के जे आहेत ते पाच त्या कपड्यांमध्ये बांधायचे. आता पाच छोट्या छोट्या पोटल्या तयार होतील. ठीक आहे, सगळ्यात पहिली पोटली आपल्या हातात घ्यायची. माता लक्ष्मीला आपल्या घरात धनप्राप्तीसाठी प्रार्थना करायची, आर्थिक स्थैर्यता येण्यासाठी विनंती करायची. एक वेळा माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम, नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते, हे महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आणि ही पोटली माता लक्ष्मीच्या चरणांजवळ ठेवायची. पुन्हा दुसरी पोटली घ्यायची, पुन्हा महालक्ष्मी अष्टकम, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं, इच्छा सांगून ही पोटली माता लक्ष्मीच्या चरणांजवळ ठेवायची. अशा पाचच्या पाचही शिक्क्यांच्या पोटल्या एक एक करत अभिमंत्रित करत मंत्रस्तोत्र इच्छा व्यक्त करत माता लक्ष्मीच्या समोर अर्पण करायच्या.
संपूर्ण लक्ष्मीपूजन संपेपर्यंत रात्रीपर्यंत ह्या पोटल्या माता लक्ष्मीच्या समोर ठेवायच्या. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारच्या दिवशी जेव्हा लक्ष्मीपूजनाची तुम्ही उत्तरपूजा कराल, म्हणजे मांडणी जेव्हा ती उचलाल, साहित्य उचलाल, त्यावेळेस ह्या पाचही पोटल्या तिथून उचलायच्या. रात्रीत ह्या पोटल्या पूर्णपणे सिद्ध होतील. आता यातील पहिली एक सिक्क्याची पोटली उत्तर दिशेला, दक्षिण दिशेला, पूर्व दिशेला, पश्चिम दिशेला अशा चारही दिशांना चार पोटल्या ठेवून द्यायच्या. आणि शेवटची जी पाचवी पोटली आहे सिक्क्याची, ही तुमच्या घरातील कर्त्या किंवा कमावत्या व्यक्तीच्या सोबत ठेवायची. तुमचे पती धन कमावून आणत आहेत, पतीच्या सोबत ठेवा. तुमची मुलं कमावते आहेत, मुलांच्या सोबत ठेवा. तुम्ही स्वतः कमावते असाल, तुमचे भाऊ कमावते असतील, कुणीही तुमच्या घरात जे लोक कमावते आहेत त्या व्यक्तींच्या सोबत ही पोटली ठेवा. याने नेहमीच त्या व्यक्तीची प्रगती होईल, त्या व्यक्तीला प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल, त्या व्यक्तीला बरकत मिळेल, त्याच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छांची पूर्तता होईल. बघा आता ह्या पोटल्या, आता हे सिक्के किती दिवस ठेवायचे तर तुम्ही वर्षभर ठेवा, सहा महिने ठेवा, तुम्हाला जेवढे दिवस शक्य तेवढे दिवस ठेवा. याने फक्त तुम्हाला शुभ लाभ होईल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील, समस्या दूर होतील, अडचणी, आर्थिक अडचणी ज्या काही आहेत त्या निघून जातील. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.